नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गावाकडे लग्नाच्या पंगतीमध्ये हमखास असणारा मसाले भात. विशेष म्हणजे आज आपण हा भात एक ताजं वाटण तयार करून करणार आहोत, त्यामुळे मसाले भात अजूनच स्वादिष्ट होतो. एखाद्या वेळेस संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला, अशा वेळेस तुम्ही हा मसाले भात फक्त 15-20 मिनिटांमध्ये करू शकता. साहित्यही आपल्या घरात अगदी सहज उपलब्ध असणार आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या भाताच्या बऱ्याच रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मसाले भात करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1.25 कप तांदूळ घेतलेले आहेत. 1.25 कप तांदूळ म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर 300 ग्राम होतील. कप भरून घेताना मी असा सपाट भरून घेतलेला आहे, वरपर्यंत भरलेला नाही आहे. तांदूळ मी आधी पाकडून निवडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा, इथं मी रोजच्या वापरातला कोलम तांदूळ वापरलेला आहे. मसाले भातासाठी शक्यतो कोलम तांदूळच वापरतात, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बासमती तुकडा किंवा अख्खा बासमती वापरला तरीही चालेल, किंवा रोजच्या वापरात तुम्ही जो तांदूळ वापरत असाल त्याने मसाले भात केला तरीही चालेल. आता आपण तांदूळ बुडतील एवढं यामध्ये पाणी घालूया आणि बाकी तयारी होईपर्यंत तांदूळ भिजत घालूया. म्हणजे फक्त 10 ते 15 मिनिटं तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथं मी ओलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. यानंतर आपण यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घालूया, 1.5 इंच आल्याचे तुकडे. यानंतर यामध्ये 4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला लावून याचं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे, यामध्ये अजिबात पाणी न घालता. बघा, यामध्ये मी अजिबात पाणी न घालता असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपलं वाटण तयार आहे, आपण फोडणीची तयारी करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं छान फुलू द्या. जिरं फुलून आलं की यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 1 मसाला वेलची, 4 हिरवी वेलची, 1 स्टार फूल तोडून घेतलेला आहे, 5 लवंगा आणि 10 काळी मिरी घेतलेले आहेत. मसाले आपण फक्त थोडा वेळ परतून घेऊया, करपू द्यायचे नाही आहेत. यानंतर आपण लगेचच यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. बघा, कांदा परतून झालाय, मस्त मऊ झालाय, सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये तयार करून घेतलेलं हिरवं वाटण घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची. वाटण आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटं छान परतून घेऊया, कारण आपण यामध्ये सगळी साहित्य कच्चीच घातलेले आहेत. आलं लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे. 2 मिनिट सतत परतत राहायचं, म्हणजे मग ते वाटण तळाला लागणार नाही.
बघा, 2 मिनिटं मी हिरवं वाटण अगदी छान परतून घेतलं. यानंतर मसाले भाताची जान असलेला मसाला आपण घालणार आहोत, तो म्हणजे परिपूर्ण स्वादचा गोडा मसाला. तुम्हाला जर परिपूर्ण स्वादचे मसाले ऑर्डर करायचे असतील तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा कॉल करू शकता. बघा, आपला परिपूर्ण स्वादचा अप्रतिम चवीचा 1 टेबलस्पून गोडा मसाला, परिपूर्ण स्वादची सेलम हळद आणि परिपूर्ण स्वादचा स्पेशल मालवणी मसाला. हळद घातली अर्धा टीस्पून आणि मालवणी मसाला 1 टीस्पून घातलेला आहे. आता आपण मसाले लो फ्लेमवर 1 मिनिटभर परतून घेऊया. मसाले घातल्यानंतर फोडणी कोरडी वाटत असेल तर थोडं त्यामध्ये पाणी घालायचं. जर मसाले करपले तर मग पदार्थाची चव कडवट होते. आपले परिपूर्ण स्वादचे सर्व मसाले उत्तम प्रतीचं साहित्य वापरून स्वच्छतेची काळजी घेऊन पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटून तयार केलेले आहेत. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. मसाले परतून झाले की यामध्ये एक मोठा टोमॅटो अशा जाडसर फोडी करून घालायच्या आहेत. टोमॅटो आपण फक्त फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. अगदी तो मऊ होईपर्यंत परतायची अजिबात गरज नाही आहे. टोमॅटो मिक्स करून झाला की यामध्ये आपण बाकी भाज्या घालूया. यामध्ये मी अर्धा कप फ्रेश मटार घेतलेले आहेत आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे त्याची सालं काढून मी अशा मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथं मी फक्त मटार आणि बटाटेच घातलेले आहेत, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तोंडली किंवा वांगं घालू शकता. मला वांगं भातामध्ये अजिबात आवडत नाही म्हणून मी घातलेलं नाही आहे. या व्यतिरिक्त अजून तुम्ही फ्लॉवर किंवा फरसबी देखील यात घालू शकता. आता आपण या भाज्या मिनिटभर फोडणीमध्ये परतून घेऊया. भाज्या परतून झाल्या की यामध्ये आपण तांदूळ घालूया. 10-15 मिनिटांनंतर तांदूळातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि मगच आपण फोडणीमध्ये तांदूळ घालायचे आहेत. आता आपण तांदूळ मिक्स करून घेऊया आणि 15-20 सेकंद परतून घेऊया, म्हणजे आपला भात छान मोकळा सुटसुटीत होईल. तांदूळ परतून झाले की यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करत ठेवलं होतं आणि भातात आपण उकळतच पाणी घालायचं आहे. इथं मी 1.25 कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी 2.75 कप पाणी घेतलेलं आहे, कारण मी इथं घेतलेले तांदूळ थोडेसे जुने आहेत, त्यामुळे थोडं जास्त पाणी लागतं. आपण रोजच्या वापरातले जे तांदूळ घेतो त्याचा आपल्याला अंदाज असतो की जुने आहेत की नवीन, त्यानुसार आपण यात पाणी घालायचं आहे. आता मी मसाले भात कढईमध्ये करत आहे म्हणून मी तांदूळाच्या दुप्पट पाणी वापरलेलं आहे. जर तुम्ही हाच भात कुकरमध्ये करणार असाल तर 1 कप तांदूळासाठी 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एक वेळ चमच्याने ढवळून घेऊया आणि गॅसची फ्लेम हाय करून संपूर्ण पाणी आटेपर्यंत आपण भात शिजवून घेऊया. यावर मी अजिबात झाकण ठेवणार नाही आहे. मध्ये मध्ये भात तळापासून ढवळून घ्यायचा म्हणजे तो तळाला लागणार नाही.
तुम्ही पाहू शकता मसाले भातातलं सगळं पाणी आटलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि आता आपण भात शिजलाय का बघूया. एक शीत हातामध्ये घेऊन दाबून बघायचं. बघा तांदूळ व्यवस्थित शिजला गेलेला आहे. इथे जर तुम्ही घेतलेला तांदूळ पूर्ण शिजला नसेल तर गरजेनुसार थोडंसं गरम पाणी घालू शकता. गरम पाणीच घालायचं. बघा तळाकडून संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि भात मी व्यवस्थित ढवळून घेतलेला आहे. खूप जास्त पण ढवळत राहायचं नाही आहे, नाहीतर भात अगदी चिकट होऊन जाईल. भात व्यवस्थित ढवळून झाला की वरून हलक्या हाताने असा एकसारखा करून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण नेहमी पातेल्यामध्ये भात करतो अगदी त्याच पद्धतीने. आणि लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून आपण भात 5 ते 6 मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. म्हणजे जे काही या भातामध्ये पाणी शिल्लक असेल ते संपूर्ण मुरलं जाईल. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. बघा भाताला छान अशी वाफ बसलेली आहे आणि भात व्यवस्थित मुरला गेलेला आहे. बघा सगळं पाणी आटलंय, तळाला देखील तो अजिबात लागलेला नाहीये. छान मोकळा असा आपला भात तयार झालेला आहे. आता तो खूपच गरम आहे म्हणून अगदी मोकळा सुटसुटीत दिसत नाहीये. थोडा गार झाला की छान मोकळा सुटसुटीत होईल. आता आपण भात पुन्हा एकसारखा करूया आणि बंद गॅसवर 10 मिनिटं यावर असंच झाकण ठेवून देऊया, म्हणजे भात अजून छान मुरला जाईल आणि मग सर्व करूया. तयार आहे अप्रतिम चवीचा लग्न पंगतीतला हिरव्या वाटणात तयार केलेला मसाले भात. सजावटीसाठी वरून थोडंसं ओलं खोबरं घालायचं. मसाले भातावर थोडंसं ओलं खोबरं घालूनच सर्व करतात. त्यानंतर आवडत असेल तर थोडंसं साजूक तूप घालायचं, आवडत असेल तरच घाला किंवा तुम्ही असंच देखील सर्व करू शकता. मसाले भातासोबत थोडंसं दही सर्व केलं आहे. तुमच्या आवडीनुसार तळलेला किंवा भाजलेला पापड किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारचा रायता मसाले भातासोबत सर्व करू शकता. अशाच पद्धतीने हा मसाले भात तुम्ही एक वेळ घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.